देशभरात मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा केला जात आहे. मात्र कळवण येथील बँक ऑफ इंडिया व बँक ऑफ महाराष्ट्र या शाखेने खाजगी जागेचे कारण दाखवून पंधरा ऑगस्ट दिन साजरा न केल्याने नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. राष्ट्रीयकृत बँकेंना प्रजासत्ताक दिन, महाराष्ट्र दिन, स्वतंत्र दिन साजरा करणं बंधनकारक असताना बँकेच्या शाखा अधिकाऱ्यांनी खाजगी जागेचं कारण दाखवून ध्वजारोहण न करता शासनाच्या आदेशाला केराची टोपली दाखवत राष्ट्राप्रती आपली किती निष्ठा आहे हे प्रदर्शित केलंय. बँकेच्या शाखेत ध्वजारोहण झाले नसल्याचं काही सुज्ञ नागरिकांना व प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींच्या सदर बाब लक्षात येताच प्रत्यक्ष बँकेसमोर जाऊन याची खातरजमा केली असता याबाबत बँक ऑफ इंडियाचे शाखा अधिकारी बँकेत हजर नव्हते. त्यांच्याशी संपर्क केला असता त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. तसेच घटनास्थळी छावा क्रांतीवीर सेना तालुका अध्यक्ष प्रदीप पगार, माजी सरपंच विलास पवार, आदिवासी सेवक बेबीलाल पालवी यांनी तीव्र शब्दात याबाबत निषेध व्यक्त करून संबंधित शाखेच्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे.
साहेब, काय सांगाल, आज स- सर्वत्र भारतामध्ये अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन अ, अमृत महोत्सव म्हणून अ, साजरा केला जाण अ, केला गेला, परंतु कळवण शहरातल्या ज्या नॅशनलाइज बँका आहे त्या ठिकाणी अ, ध्वजारोहण केलेलं आढळलं नाही. काय सांगाल, अ, शासनाला काय आदेशित कराल, बँकांना काय?
नक्कीच आजचा हा जो स्वातंत्र्य दिन आहे हा पूर्ण राज देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा झाला, पण कळवण शहरातील बँक ऑफ महाराष्ट्र असेल किंवा बँक ऑफ इंडिया असेल किंवा इतर काही ज्या बँका असतील त्यांनी कुठल्याही प्रकारचं आज झेंडावंदन केलेलं नाही. आणि आज त्यांना ते तसं विचारलं विचारलं गेलं असता त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे जागा नसल्याने, आम्ही भाडेतत्वाच्या जागेवर असल्याने आम्ही ते केले नाही. पण असं कुठलंही पळवाट न काढता, कुठलंही कारण न देता ध्वजारोहण ध्वजारोहण करणं हे पर-, परम कर्तव्य आहे. आज आपला पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आहे आणि आज जर ह्या एवढी मोठी बँक जर ध्वजारोहण करत ही बाब नक्की निषेधार्ह आहे. आम्ही आज छावा संघटनेच्या वतीने त्यांचा आम्ही जाहीर निषेधच करतो आणि या विषयावर तहसीलदार साहेबांनी व प्रांत साहेबांनी नक्की या बँकांवर कडक कारवाई करावी व त्यांना पुढील आदेश त्यांना नक्कीच द्यावा.